SANGLI Krishna नदीत पोहत असताना जलतरणपटूवर मगरीचा हल्ला. SANGLI च्या कृष्णा नदीपात्रामध्ये पोहायला गेलेल्या जलतरणपटूवर मगरीने हल्ला करत जखमी केल्याचे प्रकार घडला आहे. शरद जाधव असं या जलतरणपटूचं नाव आहे. जाधव हे नेहमीप्रमाणे कृष्णा नदीपात्रामध्ये माईघाट येथे पोहण्यासाठी गेले होते. यावेळी सांगलीवाडीच्या बाजूने पोहत असताना जाधव यांच्यावर हल्ला झाला आणि यावेळीस मोठ्या धाडसाने सावंत यांनी मगरीच्या तावडीतून सुटका करून घेतली. मात्र यावेळी त्यांच्या पायाला मगरीच्या हल्ल्यामुळे दुखापत झाली आहे. त्यांच्यावर शासकीय रुग्णालयामध्ये उपचार करण्यात येत आहेत.
आहे की अशा प्रकारचा हल्ला इतरावर झाला तर ते काय करतील? रोज शेकडो माणसं जलतरण संस्थेचे सदस्य कृष्णामाई जलतरण सभासद पोहत असतात, तर याबाबत मगरीचा बंदोबस्त होणं गरजेचं आहे.
नाही, ते मगर ते आहे ते आता माझ्या ते नीलफूल मगर नव्हती, सहा महिने आठ दिवस दिसते आता.
मागच्या आठ दिवसापासून मगरीचं पुन्हा दर्शन व्हायला लागलेलं आहे आणि आज मगरीच्या हल्ल्यातून ते वाचलेले आहेत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.